ना थकणारा ना थांबणारा लावून पणास आजपर्यंतचा अनुभव छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेचा दीपस्तंभ संस्थेच्या दैदित्यमान प्रगतीचा महामेरू संस्थापक श्री रामभाऊ आनंदराव लेंभे छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था संचालक सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सातारा एक संघ कुशल व कार्यक्षम संचालक मंडळ चेअरमन डॉक्टर सोपानराव नामदेव चव्हाण वाइस चेअरमन श्री श्रीकांत प्रभाकर शेटे श्री सुरेश बापू साळुंखे श्री अशोक दिनकरराव लेंभे श्री तात्यासाहेब निवृत्ती ढमाळ श्री हनुमंत बाबुराव निकम श्री जयवंत गोजाबा घोरपडे श्री रावसाहेब साहेबराव लेंभे श्री संजय सीताराम भोसले श्री भरत खंडेराव साळुंखे श्री गौतम गणपत कांबळे सौ उषा अशोकराव पवार श्रीमती सुलभा अरुण साळुंखे श्री स्री सतीश कोंडीबा बिचुकले श्री नारायण शंकर सोनावणे आपण सर्व संचालकांनी आजवर पतसंस्थेस दिलेल्या पाठिंब्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप आभार